तू
अरे घे की माग, मी आहे की.
चार टोळ्या करावं म्हणतोय.
कर कर.
हा.
काय तुला आलं लागल ते आर्थिक मदत माझ्याकडे देतो तुला.
बर.
होय.
आणि गेल्या वर्षी किती टोळ्या होत्या?
चार.
चार टोळ्या भरल्या होत्या का?
होय.
बर.
हा.
किती राहिले शिल्लक पैसे? किती राहिले एका ट्रॅक्टरच्या मागे? लाख 2 लाख?
राहिले लय काय नाही, 3-3 3-1 लाख रुपये राहिले शिल्लक.
एका ट्रॅक्टर मागे?
हा.
तरी बरं झालं की 12 लाख रुपये राहिले मला.
होय.
टोळ्या कुठल्या भरलेल्या?
टोळ्या होत्या तिकडल्या, मराठवाड्यातल्या.
कुठल्या?
मराठवाडा.
बर बर.
बीड कडल्या रे.
बीडकडल्या.
अरे मग माझ्या बेडकडले होते की दादा, टोळ्या पळून गेल्या चारे चारी. तुला मजा सांगतो, असं ट्रॅक्टर भरलं, चारी बी पाठवलं कारखान्याला.
बर.
कारखान्यात खाली करायला गेलं ट्रॅक्टर.
हा.
आणि मग काय तुला मजा सांगायची, ट्रॅक्टर खाली करून आलं.
हा.
असं सकाळ सकाळी आलं शेतात, रानात, ऊसाच्या ह्याच्यात शेतात. आणि काय सांगायचं तुला, माणसं बहाळी मारून मारून ड्रायव्हर दमली.
बर.
काय ते माणसं येईना तीच. माणसं काय येणार ते म्हणून ट्रॅक्टरवाले गेले टोळेवाल्यापाशी.
बर.
आता आता हा कोपीवर गेली, ती भरायची
कोपीवर.
हा.
आणि रानात नेऊन ऊसतोड चालू करायची.
हा.
आणि घ्या की तिथं देव पेटलेला आहे तर चुली पेटलेल्या आहे, त्या माणसं कुठं आहे ते?
मग?
आणि लांबनं बघितलं तर नुसतं दिसतंय माणसं बिणसं आहे ते सगळे, देव लागलेलं आहे तर चुली पेटलेलं आहे त्यानं आत माणसं कुठं आहे? एक बी माणूस नाही, चार चार टोळ्या ॲट ए टाइम पळून गेल्या.
हा.
अरे पण त्या कारखान्याला काय आहे रे काय, चार टोळ्या पळून गेल्या. कारखान्या म्हणला वाहन लात लावा म्हणला.
बर.
लावली वाहनात.
लावावं लागते तो. लावावं लागते.
आलो गावाकड.
हा.
काढला 2 एकराचा उतारा.
हा.
केला कोरा.
बर.
भरली ना आणली ट्रॅक्टर. मग काय करतोय आता?
मग ट्रॅक्टर काय केलं?
ट्रॅक्टर घेऊन आलो की.
हा.
मग तुला घ्यायचं असलं ट्रॅक्टर तर घे, चांगला आहे माझं, बिना औषधाचं दुःख फुटतंय.
दोन ट्रॅक्टर घेतो की मग.
हा, घे चारी पण घे, दोन ट्रॅक्टर पुढल्या वर्षी पैसे दे मला.
हा.
हा.
चार नको, सध्या दोन तर घेतो.
अरे तू आता चार टोळ्या आहेत तुझ्या, तो लिंक चांगली आहे.
बर.
हा, घे तू ट्रॅक्टर.
हम्म.
हा, लाव टोळ्या.
येऊ दे ना त्याला, 3-3 लाख रुपये फायदा झाला म्हणलं.
होय होय तुझं झालं चांगलं, टोळ्या चांगल्या मिळाल्या तर घेतो.
मला एक टोळी तेवढी बाद लागली रे, बाकी तर मी पाच होत्या.
बर.
चार होत्या.
हा.
त्यातली एक टोळी बाद लागली, परत ती गेली.
हा.
दुसरी आणली जाऊन.
बरं, आता टोळ्या कशा भरणार आहे तू?
कशा म्हणजे?
ऍडव्हान्स कुठले देणार आहे?
ऍडव्हान्स कारखान्याकडनं घेऊन द्यायचं.
अरे काय कारखान्याच्या नादाला लागलाय ना ना, कारखान्याला का तुला एकल?
का?
हा, कारखान्या नादाला लागू नको तो.
बर.
कारखाना टोळ्या देत नाही तुला, ऍडव्हान्स देत नाही, काय नाही, नुसतं म्हणतंय उतार्यावर चढवतोय तुझ्या करारावर.
हा. बर.
हा, पुन्हा तुला प्रॉब्लेम आला का सगळं लय मोठ्या अडचणी आहे, त्या कारखान्या नादाला लागू नको तुला अजिबात. कारखान्याच्या नादाला लागून तू उचलच घेऊ नको. तुझ्या जवळच असलं तर दे, नसलं तर त्या भानगडीत पडू नको.
नाही, हाय जवळ आपलं दादा आहे ती, वसंत दादा आहे ती.
अरे वसंत दादा बघा, तो ट्रॅक्टर टोळ्या पळून गेल्यावर वसंत दादा काय करतोय तुला?
अरे देतो त्याला, माझा दोस्त आहे, सहकार्य करतो पैसे त्याला.
हा.
आणि काय पाहिजे?
नाही, जरा एक बार करून बघतो जापा काय होईल.
एकदा नाद करू त्याला.
नाद करून.
कशाचा नाद करताय रे? चांगला नाद नाही.
हा.
अरे.
टोळ्याला नाद नाही रे बाबा चांगला. टोळ्या जर पळून गेल्या, त्या सदा रुपणारला विचारा जावा.
हा. बर.
लय बेकार अवस्था रे, लय बेकार अवस्था आहे. पुन्हा 10 वर्ष उपदार येत नाही बघा.
हा.
हा, तुला भरायचा म्हणतोय तो भर गड्या, आमच्या बाजू काय जात नाही. मग मी तर तात्या टोळी भरत नाही. मग नाही ट्रॅक्टर ह्याने घेतलं, मी दारात सरतेलं, पण ऊस उडला म्हणून ट्रॅक्टर लावणार नाही.
हा.
असू दे, एक बार नाद करतो.
हा. तुला काय नाद करायचा ते कर बाबा.
एकदा त्याला करू दे नाद, काय करायचं ते करू दे,
हा.
हा.
बघू काय होते.
होऊन जाऊ दे. तू एकदा नाद मग आता काय.
बघ बघ.
हा.
परत आणि म्हणशील तात्यानं असं केलं तसं केलं.
काय नाही योग तुला सांगू हा?
हा.
दादा, एक बार आर या पार, काय होईल ते होईल.
हा.
हा.
बघ बाबा का.
नाद नाही चांगला रे, नाद नाही लय चांगला, लय बेकार नाद आहे. काय सांगून उपयोगाचं नाही तुम्हाला.
हा.
टोळी भराय गेलो, काय घरापाशी गाडी लावली का नवरदेव येतोय, म्हणतोय माझी बायको गेल्या रुसून.
हा. हा. हा.
पुन्हा ते बायको आणायचं आहे कुठं? वडिलाकडं, ते दुसऱ्या गावात.
हा. हा.
दुसऱ्या गावात गेला का तिथल्या पोटाला पाणी लावा, ते मिटवा, तवर तिच्या घरी गेलं का दुसराच घोळ त्यांचा.
हा. हा. बर.
तिच्या वडिलांना उचल घेतली, तिची आई पळून घेते. मग ही बाप लेक जाते, ते बाप आणि पोरगी जाते आणि ती कोयतं फेडायचं आहे. आता आपण काय करायचं का तिथं का दिवशी 50,000 द्यायला लागते.
हा. बर.
हा.
काय आता हे पडलोय आता त्यात.
हा.
काय होईल ते होईल एक बार.
नाही रे, नाद लय बेकार आहे. आणि काय तो पुन्हा तो टोळी तिथं ऊस तोडतोय आपण, तिथं गेलो का नाही, ह्या कोपीत गेलं, ह्याला विचारा हुडकायला गेलं काय, हिरा मावशीला बघायला गेला, हिरा मावशी दुसऱ्याच कोपीत असत्या, तिथं मीरा मावशीच असत्या.
हा. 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 बर.
काय आणि संभ्याला हुडकाय गेला का संभ्या दाद्याच्या घरात असतोय आणि दाद्या संभ्याच्या घरात असतोय. असं वैताग वैताग आलाय नुसता रे.
हा.
आणि ह्यांचं रोज भांडणं, रोजच भांडणं. नवरा माझा दारू पितोय आणि मग घरी काय आणून देत नाही, तुम्ही पैसे देत नाही आणि पाटील तुम्हीच मला पैसे द्या.
बर.
हा, असं करून करून वैताग वैताग नुसतं डोक्याला जसं असं हे आलंय बघ,
हा.
अरे ह्याला काय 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 झाले माहिती आहे ह्याला?
डोक्याचं दही झालंय नुसतं असं.
हे कोणाच तर ऐकते रे.
ही हाय नवीन. हा, ही हाय नवीन. ह्याला पहिल्या वर्षी बऱ्यापैकी पैसे झाले. ते पत्या डावासारखं असतं हे.
हा.
हा.
पहिले दोन डावात पैसे येतात आणि पुन्हा पाक जातात.
हा, जुगार आहे रे. आणि परत जाते ते.
हम्म.
हा, कोपरं कोपरं करत जमिनीला कोपराच राहत नाही पुन्हा.
अरे हे ऐकत नाही सांगून.
हा.
ऐकत नाही, करू दे केला तर ह्याला करू दे.
काय एकदा एकदा आर या पार.
अरे आपल्या गावात 10-10 15-15 ट्रॅक्टरवाली होती.
हा.
कोण उपदारी आहे का? ट्रॅक्टर चोरून नेऊन लावले तर माझ्या घराच्या मागं ट्रॅक्टर लावल्यात आणून.
बर.
हा, का तर कारखान्यावर ओढून देतोय म्हणून.
हा.
ते माझ्यासारखं ते काही 2 एकर विकून नील करून आणून ठळठळीत असं फोटो ठेवलं एकाला तर परवडते तर ना.
हा.
हे तसं काय करत नाही तर. आणि केस टाकते ती बेळगावला. आणि ही जो भरतोय ना ऊस, जिथं कारखाना आहे ना त्याच्या पलीकडे केस टाकते ती आणि तिथं महिन्यात दोन दोनदा बोलवते ती.
हा. बर. हा.
हा.
कसं करतोस बघ बाबा.
एवढं सांगून मी तुला होत नसलं काय तुला जे म्हणलो होतो ना मी, माझं चार ट्रॅक्टर आहे, दोन हे दोनचं परत पैसे दे.
हा हो. हा. हम्म.
मला चांगलं झालं काय ह्या पहिल्या दोन ट्रॅक्टरचं बी दे वाटलं दे आता, नाहीतर एकदम तुझी टोळ संपवून ऊस तोड संपवून आल्यानंतर दिलं तरी चालते.
बर
ती चारही बी न्याजा, एखादा राहू दे तुझं सात आठ ट्रॅक्टरमध्ये वाढायला एखादा राहतो लागतो ट्रॅक्टर मोकळा.
बर बर.
अरे ड्रायव्हर तर आता कुठली मिळते चांगली रे लागा.
आता काय त्यांनाच माहित बाबा, ड्रायव्हरचं तर समजा समजावून घायला आले.
ड्रायव्हर सांग गायला आलो आम्ही लागा.
ड्रायव्हरचं काय सांगू नको, ड्रायव्हरचा लय अनुभव आहे.
मग मग
होय होय.
अरे कसला अनुभव काय घेऊन बसतोय त्या ड्रायव्हरचं ऊस तोडून आल्यावर पुन्हा मिटवायला लागतंय.
हा मग काय
होय होय.
ती बाय म्हणते मला ही झाल्या आणि ती ही झाली आणि द्या हजार आणि द्या 2000, आणि ड्रायव्हरला तर दुसरा उद्योगच नाही.
लय बादड रे ते ट्रॅक्टरवाली ऊसवाली रे ड्रायव्हर, हे सगळं असलाच कार्यक्रम यांचा, उद्योगच त्यांचा.
मग काय ते उद्योगच त्यांचा ते.
बघा गाड्यानं तुमच्या हिशोबानं, ना ना तुझ्या
तर काय आता गड्या
मग आता
हिशोबानं बघ.
ऐकणार रे,
आता माझं तर ठाम मत आहे बघ, ऊस तोड टोळ असले काही करू नका.
याला नाद लागलाय रे.
हा हा,
गेल्या वेळेला नाही जरा जरा पैसे झाले रे.
जर
राख राख अंगाला लावून फिरशील, राख राख, मग तुला कळल.
बघू दे एवढ्या वर्ष त्याला, बघू दे,
हा
एवढ्या वर्षी बघतोय की.
बघू दे त्याला.
बघ बघ बाबा बघ.
हा.
हा
हा तुझ्या हिशोबानं तू बघ, आम्हाला काय सांगू ना, आम्ही तुझ्याशी अजिबात सहमत नाही. पुन्हा म्हणू नको आपा म्हणला, आपा म्हणतोय तीच खरं आहे.
बरं असं करतो, एकात घ्यायचं ट्रॅक्टर राहू दे,
हा हा,
बाड
चालवायलाच दे.
नाही हो, चालवायला नाही. अरे वाहन धंदा लय गांजरडा.
हा.
हा अरे इथं नाही तर रोडवर असतो, ध्यान नाही तर ठोकला म्हणजे पुन्हा मी काय करू?
अरे म्हणजे
अरे ऊसाचा लोड असतोय, तुला कुठं माहित आहे ना ना यातलं जरा ट्रॅक्टर ड्रायव्हर पशीच बसून जरा बघ, मागं दोन टॉल्या असत्या का नाही 15-15 टनाच्या, ब्रेकच लागत नाही, पुढं काय असेल त्याच्या अंगावर चढतंय.
हा नाही माहिती आहे ते. असते होय. हा ते माहिती आहे मला ते.
हा तुला कुठं माहित आहे?
आता ते काय.
माहित कचका माहित नाही अजून, ऍक्सिडेंट वाहन बिन काय झालं नाही तुला अपघात, म्हणून तुला चालतंय या.
हा. बर
पण नाही रे, ही लय चांगलं नाही, लय वाईट आहे, लय वाईट आहे रे.
बर बर.
हा
आता त्यानं काय केले माहिती आहे का, टोळीवाल्याने पैसे दिले नाही,
हा
दिले रे.
माझ्याकडनं घेतले पैसे आणि दिलेच नेऊन त्यानं.
हा,
मग आता एवढं वर्ष चालू त्याला बघू दे, अनुभव येऊ त्याला जरा.
चालव चालव गड्या, एखादा माणूस करतोय त्याला लय नाही नाही म्हणून उपयोगच नाही.
हा नाही म्हणून बी चालत नाही रे जरा.
चालू करायचं करा तुम्ही,
हा
चालतंय.
पण पुन्हा काय म्हणू नको गड्या, आपण म्हणतो तेच बरोबर आहे, तात्याचं उगं ऐकलं असं तात्यावर पुन्हा खापर फोडू नको.
नाही नाही बाबा माझं काय कर होय की.
असं फोडणार नसला तर कर जा बाबा.
अरे कशाला खापर फोडतोय रे, आपल्या नशिबात जे आहे ते होणार.
हा या हिशोबात तू,
हा असे तयारी असली तर मग करा जावा,
त्याला काय दावा.
या हिशोबाने तू
हा.
मग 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 काही एक अडचण नाही,
राहायचं राहा बाबा. हा
जे जे आपल्या नशिबात आहे ते होणारच आहे, ते काय चुकणार आहे का?
मग काही अडचण नाही.
हा.
हा.